स्वप्नील कासे, शिवरामदादा तालीम पुणे, हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी अभिदादा खटके वस्ताचा पट्टा. गौतम शिंदे हात वरती करायचा आहे. शिवनेरी तालीम अकलूज, परंतु इथं काठीला आता सराव करतोय तो काठी हेमंत पाटीलचा पट्टा आहे तो. आणि पंच इकडं बाळासाहेब चौरे आणि ह्या साईडला पंच आहेत रवी मालक शेळके आणि प्रतीक थोबडे मालक. रवी मालक शेळके यांचं मी कौतुक करतो आवर्जून. लक्ष द्या, ही कुस्ती कुस्तीचा आकार आहे. राजकीय काय बोलायचं नसतंय, परंतु राहवत नाही, कारण लाल मातीची सेवा ते करतायत. पैलवानकी जोपासतायत. गावात फार मोठा कुस्तीचा मैदान रवी मालक घेतायत. अपक्ष म्हणून उभा राहिले आणि साडेचार हजार पेक्षा जास्त मतं घेतली ह्या ढाण्या वाघानं. हात वरती करा रवी मालक, टाळ्या वाजवा की टाळ्या, शाबास. हो, आणि पंच म्हणून लागलेले आहे नंबर एकच्या कुस्तीला तिथं प्रतीक मालक थोबडे, प्रथमेश थोबडे. आणि दोन नंबर कुस्तीला प्रथमेश या इकडं, हा इकडं प्रतीक आहेत आणि प्रथमेश इकडं. आणि बाळासाहेब चौरे सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र चॅम्पियन, पेनूरगावची शान आणि मान, कुस्तीचा स्वाभिमान अभिमान जोपासणारं व्यक्तिमत्व. आता एकदा बजरंगबलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको, नाम संकेतन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंगबली की.
जय.
बजरंगबलीचा जयघोष मोठ्याने करा.
आवाज येत ना, दोन्ही हात उंचावून करायचा बजरंगबलीचा जय जयकार.
हो,
तरली तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा.
बोल बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे. शाबास. एक नंबरची कुस्ती जिंकल त्याला गोपी घोडके महाराज चॅम्पियन सिद्धेश्वर केसरीचे मानकरी यांच्याकडून पाच हजार रुपये कुस्ती जिंकल त्याला.
वा, धन आणि धनात
आणि रामा शेळकेची कुस्ती जिंकल त्या पैलवानला, रामा शेळके म्हणजे दोन नंबरची कुस्ती जिंकल त्या पैलवानला बिरुदेव हराळे वस्ताद हरावाडी पुजारी यांच्याकडून पाचशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे.
वा
कुस्ती जिंकल त्याला. शाबास.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वरदावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. अवघ तुमदुमला परमेश्वर पिंपरी अवघाची रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग.
पोलादी
कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा आहे माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले आणि कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एकेरी पटकावलेला आहे स्वप्नील काशीदनं कब्जा घेतलेला आहे आणि पलीकड पलीकड ते कब्जा घेतला. हो,
रामा शेळकेना
आग लावी रामा आणि आग लावे अशी कुस्ती चालू आहे.
एक चाक टाकण्याचा प्रयत्न.
वा, शबास शबास शबास. एक चाक डावावरती हरावडीचा सुपुत्र विजय झाला रामा शेळके. लहानपणापासूनच रवी शेळके मालकांचं लक्ष त्या रामावरती आणि पाचशे रुपयाचं बक्षीस बिरुद हराळे वस्ताद यांच्याकडून रामाला आणि विठ्ठल हराळे यांच्याकडून दोनशे रुपये रामासाठी.
बोले तैसे चाले त्याची वंदावे पावले.
हो, समोरच्या समोरच्या बाजूला सारखा जरा, इथले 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 सारखा बाजूला जरा थोडं सरका जरा थोडं.
रामा शेळके हा विजय झालेला भीमाशंकर केसरीचा मानकरी.
शबास शबास. हो, एकेरी पाट एकेरी पाट स्वप्नील काशीद शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी. शबास आहे स्वप्नील. हो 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 हो, बाबा बाबा बाबा, हा फोटोग्राफर, वा, हे फोटोग्राफर, हे फोटोग्राफर, क्या हो रहा है. बाबासाहेब दोरमेश्वर यांच्यावर रामा शेळकेसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस.
वाह, बक्षिसांचा वर्षाव व्हा लागलेला आहे रामा शेळकेवर.
हो, या ये क्या हो रहा है. हा हा, हो, चला रामा बक्षीस घेऊन जायचं आहे.
पैलवान
आणि स्वप्नील आणि गौतम.
आणि गौतम पुन्हा कुस्ती समोरासमोर.
हो,
वादळापूर्वीची शांतता.
एक मिनिट, ए ए ए समोरचे विठ्ठल हराळे असतात असा खाली जरा, बाकीचे बाकीचे फिरताना शेवटची कुस्ती आहे.
कुस्तीतला जादूगार.
समाधान समाधान शेळके यांच्याकडून रामा शेळकेला पाचशे रुपयाचा बक्षीस रामाला द्या. हो, एक मिनिट थांबा जरा, बोला की. हा, एक हो, इथं बक्षीस ठेवलंय
मंगळवेढ्याची गाडी निघाली आहे, पैलवान गाडीकडे जायचं आहे.
त्याचं नाही, कोणाकडे आहे, कोणाकडे दिलंय? नाही,
तुमच्या मालकीने मागा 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 पाचशे रुपये कुस्ती लावताना.
हा तिकडं कुस्ती समोरासमोर स्वप्नील काशीद आक्रमक होतोय, तो हल्ला धुडकवतोय गौतम शिंदे. पोलादी मनगटा मनगटाला भिडली,
उत्तम श्यामजी शेळके रामा शेळकेला पाचशे रुपये. हो, एक मिनिट एक मिनिट लक्ष द्या, समोर लक्ष द्या.
डोक्याला डोकं भिडलं, डोक्यातल्या विचाराने कुस्ती सुरू आहे.
समोर कोणाकडून? विठ्ठल हराळे यांच्याकडून दोनशे रुपये रामा शेळकेसाठी. हा, आणि लक्ष द्या कुस्तीकार रवी मालक, एक नंबरची कुस्ती, रक्कम रुपये एकावन्न हजार. परमेश्वर केसरीचा किताब, मानाची गदा, भीमाची गदा, हनुमानाची गदा, ज्या गदेनं महाभारत गाजवलं, ज्या गदेनं रामायण गाजवलं, अशी गदा ठेवण्यात आलेली आहे. डोक्याला डोका भिडला, डोक्यातल्या विचारांना कुस्तीला प्रारंभ आहे.
परमेश्वर केसरीची गदा एक नंबरला कोण विजय होईल त्याला परमेश्वर केसरीची चांदीची गदा आणि रोख एक्कावन्न हजार रुपये इनाम आहे.
हो, लक्ष द्या. अंदाज घेण्याचं काम संपलंय पहलवान. कुछ करी लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. शाबास आहे. पुन्हा पट, पुन्हा पट, टाळ्या बंद, टाळ्या टाळ्या वाजवायला कंजूसपणा करू नका. हो, टाळ्या का वाजवत नाही हो तुम्ही? कोमल पाटोळे, गौतमी पाटील, राधाचा डान्स चाललाय की मतानं शिट्ट्या वाजवत आहो.
टाळ्या करा हो.
हा, इथे काय झालं टाळ्या वाजवायला? वाजवा की टाळ्या जोरा जरा. ही कुस्ती आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती. हिम्मत है मर्दा तो मदत खुदा. कब्जा घेतला पुन्हा स्वप्नील काशीद भगव्या रांगेतलाय.
शिस्तीत मस्तीत त्याचं नाव कुस्ती.
हो, आणि उत्कृष्ट पंच रवी मालक शेळके.
अशी ही कुस्ती.
हो, शाबास शाबास. किल्ले तोडून निघून गेला.
टाळ्या करा एकदा, टाळ्या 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 टाळ्या, पहिल्यांदा टाळ्या करा.
गौतम शिंदे म्हणतात त्याला, काटीला सराव करतो. हेमंत पाटीलचा पट्टा आहे.
नाही पण ताकद नाही.
बजरंग कांबळे यांच्याकडून रामा शेळकेला शंभर रुपयाचा बक्षीस.
तिकडं स्वप्नील काशीद आक्रमक झाला, तो हल्ला धडकवतोय गौतम शिंदे.
हो, फिरता राहा पंच,
दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
पंच फिरता राहा. बोला. बाळासाहेब काशीद हा स्वप्नील काशीदचा छोटा बंधू इथं हजर आहे आणि भावी नगरसेवक. हा, आताच नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, पुढल्या पाच वर्षाला बघू आता झाले का? शाबास आहे. वा, त्यांच्या मातोश्री नगरसेवक झालेले आहेत, त्यांचा सिंहाचा वाटा आहे बाळासाहेब काशीद आणि ते स्वतः भावी नगरसेवक. आणि कब्जा घेतला इकडं गौतम शिंदे, काठीचा पैलवान आहे तो, हेमंत पाटीलचा पट्टा आहे. पुढची कार्यवाही चालू झाली. शाबास आहे. हो हो, बा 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 बा, ह्याला म्हणतात कुस्ती. वा, वाजवा की टाळ्या, टाळ्या वाजवा की टाळ्या.
बच गया.
हो, बिभीषण आप्पा वाघ, भीमा सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आहेत ते.
टाळ्या डायरेक्टर आहे.
डायरेक्टर दोन तीन वेळा हॅट्रिक केली त्यांनी. हा
चंद्रभागेचे हे डायरेक्टर.
हा आणि उमेश पाटील हजर आहेत ते.
आणि सर,
उमेश पाटील म्हणजे मसले जे कुस्तीतले बर का. हा,
बिभीषण आप्पाचं कौतुक कशामुळे आहे हो? त्याने विट्याचा विश्वजित पाटील पहलवान.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील काशीद विजय झालेला आहे. शिवराम दादा तालीम पुणे, हिंद केसरी महाराष्ट्र.